तुम्हाला पवन पवनपुत्र हनुमान आणि त्याने लंकेला कसं जाळलं याची गोष्ट सांगणार आहे. एकदा रावण आपल्या दरबारात बसला होता. तेव्हा एक सैनिक ओरडत ओरडत तिथे येऊ लागला आणि म्हणू लागला, महाराज तर खूप मोठा आहे आणि त्याला कोणी मारू नाही शकत, तो खूप मोठा आहे आणि खूप ताकदवर आहे. तेवढ्यात रावणने आपल्या मुलाला सांगितलं, जा आणि त्या हनुमानाला मला समोर पकडून आण. तर प तर त्यांनी हनुमानला पकडायचा प्रयत्न केला आणि एका शस्त्राने त्याला हनुमानला बांधून टाकलं आणि त्याला रावणच्या दरबारात आणले गेले. तर मग रावण आणि बाकी सगळे हसू लागले आणि रावण विचारू लागलं की अरे, माझ्या अशोकवाटिकेमध्ये तर तुझं इच्छा कशी झाली, म्हणजे अधिकार कसा काय झाला, तू कोण आहेस, तुला कोणाने पाठवलं आहे, तुझं नाव काय आहे? तर हनुमान म्हणतो, मी राम भक्त पवन पवनपुत्र हनुमान आहे, श्रीरामचं निरोप आणलेला आहे. जर तू सीतामाताला सोडले तर तुझ्या आणि तुझ्या लंकेला क्षमा करतील. तर रावण म्हणतो, वा, मला तुझं साहित्य कौतुक वाटते. तर मग तो काय म्हणतो पहिल्यांदा रावण, सैनिकांनो याला पकडा आणि खूप जोरात मारा. तेवढ्यात एक माणूस उभा राहतो आणि म्हणतो, महाराज, हा रामाचा दूत आहे, याला ठार करणं योग्य नाही. हनुमान म्हणतो, तू सगळं विसरलं, मला बसण्यासाठी आसन पण नाही दिलं. तर रावण म्हणतो, तुला आणि आसन तू स्वतःचे शिव कर. तर अगदी डोळीला काढून टाकलं आणि म्हटलं, धन्यवाद, मी तुमच्या अतिशय आभारी आहे. तर अचानक हनुमानची शेपटी मोठ्या होऊ लागली आणि मग सगळे लोक चकित झाले आणि हनुमान त्या शेपटीच्या टोकावर जाऊन बसला. राव रावण रागाने लाल लाल झाला. त्यांनी आपले सैनिकांना हनुमानचे शेपटीला आग लावायची आज्ञा दिली. तो म्हणतो, सैनिकांनो, याच्या शेपटीला आग लावा. तर सैनिक त्याला घेऊन बाहेर निघाले आणि त्यांनी शेपटीला आग लावली आणि हनुमान सगळे लंकेला जळू लागला. तर अशी होती पवनपुत्र हनुमाननी लंकेला कसे जाळले याची गोष्ट. बाय.